बैलगाडीचा गट वेगाने सुटलाय. प्रेक्षकांना विनंती असेल, मधला पट्टा मोकळा करा.
गाड्या सुटलेल्या आहेत बघा, गाड्या आल्या.
अतिशय वेगाने गट सुटलेला आहे. प्रेक्षकांना विनंती असेल, मध्ये कुणी थांबू नका, लांबून आनंद घ्या. बैलगाडीची शर्यत, नाद एकच बैलगाडा शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय. अप्रतिम शर्यत बैलगाडीची. खऱ्या अर्थानं 13 गट आहेत बैलगाडीचे, अंतिम गट 13वा असेल. बैलगाडी फायनल सम्राट या गटामध्ये असतील. तब्बल 17 फायनल सम्राट या गटामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. खऱ्या अर्थानं कोण ठरणार प्रथम क्रमांकाचा मानकरी याची उत्सुकता सर्व रसिक प्रेक्षकांना असेल. पूर्ण रायगड जिल्ह्यातून आलेले हे रसिक प्रेक्षक, या पुन्हा पुन्हा मी त्यांना धन्यवाद देतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे,
खऱ्या अर्थानं आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी मोठी शर्यत झाली, परंतु जर आज आपण पाहिलं तर आवास ग्रामस्थांनी भरवलेली मोठी शर्यत आज या ठिकाणी घेतलेली आहे. एक अथांग सागर आपल्या समोर असताना समुद्र किनारी ही शर्यत आणि या शर्यतीमध्ये आपण पाहतो मोठ्या प्रमाणात आलेले रसिक प्रेक्षक. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद.
इकडे बघा, या ठिकाणी खरोखरच मला या रसिक प्रेक्षकांना धन्यवाद द्यावा लागेल.
बरोबर आहे, बरोबर आहे,
पद्धतशीर या बंधाऱ्यावर उभे राहून ते आपल्या या शर्यतीचा आनंद उपभोगत आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची दुखापत होण्याचा प्रश्नच नाही.
बरोबर आहे. गाडी आली काय? गाडी आली?
अशा प्रकारे शिस्तबद्ध पद्धतीने हे सर्व बंधाऱ्यावर असलेले रसिक मायबाप, रसिक प्रेक्षक हे या शर्यतीचा आनंद उपभोगत आहेत.
चल काढून घे गाडी यार. हा
आपण सुद्धा असे जर वरती थांबलात तर नक्कीच आपल्या जीविताला धोका होणार नाही, आपल्याला कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही. तरी कृपया आपण आपल्याला परत परत एकदा पुनश्च पुनश्च एकदा विनंती करतोय की आपण वरच्या साईडला थांबा किंवा अगदी पाण्याच्या कडेला चला.
<laughs> बैलांच्या पुढं मला लहान होतंय.
बघा या ठिकाणी स्क्रीनवर छान दिसतात गाड्या आपल्याला, वेगळी स्क्रीन लावलेला आहे बघा, अगदी फिरताना सुद्धा तुम्हाला दिसतील गाड्या.
थांब थांब, भागवू नको जाम.
कोण पहिलं फिरते, कोण दुसरं फिरतंय.
आता थांबलेल ना तिथंच थांबायचं आहे. तो बोलला ना सोनू दिसतो होता बरोबर.
हा, ही पहिल्या गटात सुटलेली गाडी आलेली आहे, पहिल्या गटात सुटलेली असू द्या.
हा छान दिसतोय, अगदी मस्त एलईडी स्क्रीनवर सुंदर दिसतोय.
हॅलो, चला तर आपण पाहूया गट क्रमांक 2 मध्ये ज्या गाड्या धावून आले कोण ठरलाय मानकरी. खऱ्या अर्थानं आपण पाहूया गट क्रमांक 2 अ मध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय प्रणय नंदकुमार मेंगाल आवास. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय प्रणय नंदकुमार मेंगाल आवास.
बरोबर आहे, बरोबर आहे, मस्त परफेक्ट गाडी ठेवलीस, अशीच ठेव.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय देवांग पाचांगे किहीम आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय श्री अशोक पांडुरंग राणे आवास. हार्दिक हार्दिक अभिनंदन. विजय स्पर्धकांचे पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन.
हा हलवू नको,
एलईडी स्क्रीनवर अतिशय आपल्याला छान असं आनंद उपभोगायला मिळतोय.
बंद नको करू चावी, सेल्फ मारायला रेडी राहा. अरे 1700 मीटर, हे 300 मीटर एक्स्ट्रा आहे.
पंचांना विनंती राहील, पूर्ण गाड्या आल्याशिवाय गाड्या सोडायच्या नाही. गाडी
चल स्टार्ट मार.
हॅलो, चला तर पाहूया गाड्या परतीच्या मार्गावर येत असताना अतिशय वेगाने गाड्या येतील.
अरे मग हे असंच असलं तर बरं आहे, असंच असलं तर बरं आहे.
जसं जसं गट पुढे जाणार आहे तशी गाड्यांची चुरस आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हलवू नको रे गाडी.
अर्थातच वेग सुद्धा पाहायला मिळेल. खऱ्या अर्थानं आज या एलईडी स्क्रीन मुळे रसिक प्रेक्षक जे उंच माना करून किंवा अर्थातच आपल्या टाचा उंच करून जी स्पर्धा पाहत असतात ती मात्र आपल्याला या व्यासपीठाच्या समोर एलईडी स्क्रीनवर पाहायला मिळते. पाहूया सर्जाराजाची जोडी एक नंबरला पळताना दिसते.
हर्ष आला काय?
फार सुंदर देखणे बैल, सफेद बैल आपण पाहतोय. ड्रायव्हर सुद्धा लाजवाब गाडी हाकलतोय आपण पाहतोय. रायडर बैलांना मारहाण करत नाही. अप्रतिम शर्यत या ठिकाणी आहे. संतोष पाटील आणि अतुल पाटील यांच्या माध्यमातून एलईडी स्क्रीन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
हे अभ्यादा, हे अभ्यादा,
खऱ्या अर्थानं रणजित दादा राणे, त्याचबरोबर आवास ग्रामस्थ आणि अभि राणे यांच्या माध्यमातून बैलगाडीची भव्य दिव्य ही स्पर्धा, त्याचं नियोजन, त्याचं आयोजन करण्यासाठी मला वाटते तब्बल एक महिना गेला असेल अशी ही नामांकित स्पर्धा या ठिकाणी आपण पाहतो.
होय त्या पोराजवळची बॅटरी घे जा ना, बॅटरी बॅटरी त्या पोराजवळची बॅटरी घे जा ना माझी. अबे इथं हर्ष हाक मार, हर्ष म्हणून.
पाहूया, अप्रतिम शर्यत आहे. तीन बैलगाडीवाल्यांची खऱ्या अर्थानं चुरस चाललेली आहे. थोडा थोडा गॅप जरी असला तरी एकमेकाला टाकण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
पुढे चल.
म्हणून तर म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत.
हर्ष हाक मार, हर्ष हर्ष.
सर्व रसिक प्रेक्षकांसाठी केपी माइंड युट्यूब चॅनलवर ही लिंक टाकलेली आहे.
हा बघ इथं ह्या त्या पुढच्या टॉवर जवळ, या पुढच्या टॉवर जवळ हर्ष म्हणून आहे बघ.
ही तुम्हाला मोबाईलवर सुद्धा आता बघता येईल. केपी माइंड युट्यूब चॅनेलला ही लिंक टाकलेली आहे. आजच्या शर्यतीची लाईव्ह लिंक टाकलेली आहे. आपण केपी माइंड युट्यूबला सर्च मारा, म्हणजे आपल्याला आपल्या मोबाईलवर सुद्धा ही शर्यत बघता येईल.
हे चल ए, भाडला तांबडा.
सर, खरं तर ही घरी बसल्या घरचे आपले जे नातेवाईक असतात किंवा आपल्या महिला भगिनी असतात त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण आपण जर लिंक ओपन केली तर आपल्या मोबाईलवर ही शर्यत आपण पाहू शकतोय.
हे स्वप्नीलला दिसतंय ना तिकडे स्क्रीनवर? ओके ना? पैसा गेला पण नाद केला मग. आईचं ते.
खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी सुद्धा मी धन्यवाद देतोय.
ए चल चल, काय आहे शॅट रे.
गाडी आल्या बाजूला
अरे बंद पडली.
माहिती आहे आपली गाडी हे नक्की त्यांना माहित आहे.
अरे थांब,
इथे फुल वाटायची रोड नाही, तो विसरला राहिला तो अलर्टनेस येत नव्हता, पण प्रत्येकाला वाचून घ्यायला लागणार.
सर, ड्रीम क्रिकेटच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही जी बैलगाडीची शर्यत आहे ही लाईव्ह आपण पाहतोय. कौस्तुभ आणि त्याचे सर्व सहकारी या ठिकाणी आहेत. पूर्ण महाराष्ट्रात किंवा जगभरामध्ये प्रसिद्ध असलेलं हे चॅनल आहे आणि त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण ही शर्यत पाहतोय. निश्चितच मी कौस्तुभ आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतोय.
गाड्या आलेल्या आहेत, अंतिम रेषेकडे गाड्या आलेल्या आहेत. प्रेक्षकांनी सावध राहायचं आहे, प्रेक्षकांनी सुरक्षित आणि सावध राहायचं आहे. गाड्या अंतिम रेषेकडे आलेल्या आहेत, तरी कृपया आपण दक्ष राहा.
तिकडे लाईव्ह आतो तुम्ही सगळे, सगळ्या सहित. तुम्ही उलट थांबलत रे, दिसत नाही. हा या साईडला त्याला तरी दाखव दे. अरे माझा माणूस कुठे आहे ते?
आणि आपण पाहतोय, फार सुंदर, वा वा वा.
हर्ष,
आणि सुंदर अंतर टाकलेलं आहे दोन गाड्यांनी, अजून बऱ्याचशा मागे गाड्या आहेत.
अरे उलटा तुम्ही दिसत नाही, काढलो काय?
सर्व गाडीवानांना विनंती असेल, या गटातल्या सर्व गाड्या पूर्णपणे रेषा पार करून येईपर्यंत.